नमस्कार आणि बातमी पाहूया अमरावतीच्या मोझरी येथून. सदगुरु बिहार गोपालदास बिहार गुरुदेव नगर येथील ट्रिट लाईट नाल्या पाणीपुरवठा समस्येबाबत आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. सदगुरु बिहार गुरुदेव नगर हा एक नागरी वस्ती आहे. सदर वस्तीमधील लोक ग्रामपंचायत टॅक्स, पाणीपुरवठा टॅक्स नियमित भरून सुद्धा तेथे नाल्या, रस्ते, पाणीपुरवठा यांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागते आहे. तर एकीकडे स्वच्छ खेडेगाव ही योजना राबवित असून या वस्तीमध्ये प्राथमिक सोयी सुविधांचा अभाव जाणवतो आहे. तेथील नागरिकांना वारंवार तोंडी सूचना, लेखी निवेदने, मोबाईलवर मेसेजेस करून सुद्धा सरपंच, सचिव यांना निवेदन देऊन सुद्धा काम झालेले नाहीये. महत्वाची बातमी आपण पाहत आहात. तसेच गोपालदास बिहार या वस्तीमध्ये सुद्धा अशाच अडचणींना तोंड द्यावे लागते आहे. तर तेथील सांडपाण्याच्या नाल्या कधी काळी उपसल्या गेल्या असाव्यात, कारण आताची स्थिती पाहत नालीतील सांडपाणी हे ओव्हरफ्लो होऊन रस्त्यावर येते आहे आणि साचलेल्या पाण्यामुळे आता पावसाळ्यात डेंग्यू, टायफॉइड व मलेरिया सारख्या रोगांना खत पाणी आमंत्रण देण्याचं काम हे ग्रामपंचायतमुळे होणार आहे. मोझरी गुरुदेव नगरसाठी मुबलक पाणी पुरवठ्याची सोय असून सुद्धा 8 ते 10 दिवस नळ सोडल्या जात नाही. त्यामुळे अस्वच्छ व थंड पाण्याच्या नावाखाली लोकांना कॅनचे पाणी प्यावे लागते आहे. या ग्रामपंचायत पदाधिकारी, वार्ड मेंबर हे कधीच फिरकवून सुद्धा पाहत नाही, त्यामुळे त्यांना समस्या ह्या दिसत नाही. वास्तविक पाहता सदरची ग्रामपंचायत अंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा आश्रम सुद्धा येतो, त्यामुळे वर्षभर या भागात नेहमी अनुयायांची वर्दळ असते. एकीकडे लोडशेडिंग करून रस्त्यावरील लाईट ही दिवसभर सुरूच असतात. अशा अनेक समस्यांनी ग्रासलेल्या जनतेला अधिकाऱ्यांकडून न्याय मिळावा करिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्याकडून आज गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. याचा न्याय निपटारा येत्या 8 दिवसामध्ये करावा, अन्यथा कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.